शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान निधी 15,000 द्याल. आपण सरसकट कर्जमाफीचं घोषणा केलेली इलेक्शनमध्ये, बरोबर आहे? असं वाचल्यासारखं झालं, ऐकल्यासारखं झालं. सरसकट कर्जमाफी महाराष्ट्रात द्यायची बहुतेक झालं काय ते तसं तुमच्या तोंडातून मला माहित नाही, मी काय तुम्हाला बोला असं म्हणत नाही, पण मी ऐकलंय ते जनता असं आहे की बहुतेक देवेंद्रजी आपले देवाभाऊ आपल्याला सरसकट कर्जमाफी देणार अशी महाराष्ट्रात जनतेचा एक समज झालेला आहे.
त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करण्याचं मला आठवतं की महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आदरणीय आताचे उपमुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री सरकारमध्ये होते आणि उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते. याच सभागृहामध्ये, याच अधिवेशनामध्ये त्यांनी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीची घोषणा केलेली होती. आपणही मगाशी जयंतरावांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याही जाहीरनाम्यामध्ये आणि आपल्याही भाषणामध्ये निवडणुकीच्या आपण कर्जमाफीची घोषणा केलेली होती. तर मला अपेक्षित आहे की याच सदनामधून आपण सरसकट आणि मार्चपर्यंत या सगळ्या कर्जमाफीची आपण घोषणा करावी आणि ते पूर्ण करावी अशी अपेक्षा या ठिकाणी मी बाळगतो.
कर्जमाफीच्या संदर्भात आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे सांगितलेलं आहे ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करू. आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे जे सांगितलेलं आहे ते सगळं आम्ही पूर्ण करू आणि त्याच्यामध्ये कर्जमाफी आहे, त्याच्यामुळे ते देखील आम्ही पूर्ण करू. दुसरं, आपण जे गडचिरोलीच्या संदर्भात सांगितलं, मुळामध्ये तिथे तर प्लांट्स येतातच आहेत, पण तिथे खनिज इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की 40 वर्ष आपण अर्ध्या देशातल्या प्लांट्सला पुरवू शकतो एवढं खनिज आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे जोपर्यंत तिथे प्लांट्स तयार होत नाही किंवा त्याचं कन्झम्पशन होत नाही तोपर्यंत आज आपल्या देशाला स्टील इम्पोर्ट करावं लागतं. त्यामुळे आपल्या देशामध्ये जर आपल्याला विकास करायचा असेल आणि एवढं चांगलं खनिज जर आपल्याकडे उपलब्ध